जागृती फाउंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. जागृती फाउंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन्ही संस्थांचे पदाधिकारी, सदस्य यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुंवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजीपा शाळा आंबे येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले. तर नेरे येथील साई आश्रया वृद्धाश्रमामध्ये फळं वाटप करण्यात आले. पत्र पनवेल पत्रकार संघर्ष समिती व जागृती फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले आहेत. आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, नेत्रचिकित्सा शिबिर असू दे, मोतीबिंदू ऑपरेशन, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, विमा पॉलिसी वाटप असे विविध उपक्रम दोन्ही संघटनांचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवले जातात. दोन्ही संस्थांच्या पदाधिकारी, सदस्यांचा वाढदिवस ही सामाजिक उपक्रमाने राबवला जातो. कुंवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार संघर्ष समिती तथा जागृती.